जेव्हा तुम्ही लसूण आणि गूळ एकत्र खातात तेव्हा शरीरावर काय परिणाम होतो? पहिला फायदा, शरीर डिटॉक्स होतो, म्हणजेच शरीराची खोलवर स्वच्छता होते. लसूण शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो आणि गूळ ही प्रक्रिया सुलभ करतो. हे दोघे मिळून यकृत, लिव्हर आणि आतडे स्वच्छ करतात. दुसरा फायदा, रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदयाचे संरक्षण होते. लसूण रक्त पातळ करतो, तर गूळ रक्त शुद्ध करून त्यात लोह वाढवतो. म्हणून हे मिश्रण हृदयासाठी दुहेरी सुरक्षा कवचासारखे काम करते. तिसरा फायदा, पचन आणि बद्धकोष्ठतेवर रामबाण उपाय आहे. लसूण वायू आणि अपचन दूर करतो, तर गूळ आतड्यांना मऊ बनवतो. म्हणजेच दोघे मिळून बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि अपचन नष्ट करतात. चौथा फायदा, हे मिश्रण लैंगिक शक्ती आणि प्रजनन क्षमता वाढवते. Ayurvedaनुसार लसूण वीर्यवर्धक आहे आणि गूळ शरीरात उष्णता व ताकद वाढवतो. हे मिश्रण पुरुष आणि महिला दोघांचीही प्रजनन क्षमता सुधारते. पाचवा फायदा, हे हाडे आणि सांध्यांसाठी अमृतासारखे काम करते. लसूण सूज आणि वेदना कमी करतो, तर गूळ कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे. संधिवात आणि सांधेदुखीत हा उपाय अत्यंत उपयुक्त ठरतो. सहावा फायदा, मानसिक ताण कमी करून झोप सुधारतो. लसूण मेंदूला शांत करतो, तर गूळ मूड चांगला ठेवतो. नैराश्य आणि तणाव दूर करण्यासाठी हे मिश्रण अतिशय उपयोगी आहे. सातवा फायदा, चमकदार त्वचा आणि घनदाट केस मिळतात. दोघे मिळून रक्त शुद्ध करतात, त्यामुळे चेहरा उजळतो आणि केस मुळांपासून मजबूत होतात. आता हे कधी आणि किती प्रमाणात खायचे? रिकाम्या पोटी खाण्याचा उपाय. सकाळी रिकाम्या पोटी एक कच्च्या लसणाची पाकळी ठेचून घ्या आणि सोबत गुळाचा एक छोटा खडा खा. नंतर पाणी प्या. जेवणानंतर खाण्याचा उपाय. जर जेवणानंतर खायचे असेल तर लसूण हलका भाजून घ्या, जेणेकरून त्याचा वास कमी होईल आणि गुळासोबत खा. प्रमाण, दिवसातून एक ते दोन लसणाच्या पाकळ्या पुरेशा आहेत. गूळ दिवसाला दहा ते वीस ग्रॅम म्हणजेच एक छोटा खडा पुरेसा आहे. सावधान, प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी असते. ज्यांना कमी रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी लसणाचे अतिसेवन करू नये आणि मधुमेह असलेल्या रुग्णांनी गूळ मर्यादित प्रमाणातच खावा.